City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली येथे कुरेशी गल्लीत व ईदगाह गल्लीत फोर व्हीलर एम एस सव्वीस ए एफ बारा चौदा या ब्लॅक गाडीत मोकाट जनावरे व मंदिरात सोडलेले गाई वासरे यांना बेशुद्धीचे इंजेक्शन देऊन फोर व्हीलर गाडीमध्ये कोंबून नेऊन कत्तलखान्यामध्ये कापणाऱ्या टोळीची गोपनीय माहिती बजरंग दल व विश्व हिंदू परिषद कार्यकर्त्यांनी माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना फोनद्वारे माहिती दिली. त्यानंतर स्पॉटवर पोलीस निरीक्षक साहेबांनी रेड मारून पकडले आहे. तरी बिलोली तालुक्यातील मंदिरावरील जनावरे व शेतकऱ्यांचे जनावरे गेले असतील त्यांना तात्काळ बिलोली पोलीस स्टेशन येथे जाऊन आपली तक्रार नोंदवावी. एफ आय आर कॉपी लगेच विश्व हिंदू परिषद बजरंग दल कार्यालयात संपर्क करून द्यावे व त्या जनावरे चोरीचा मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करून या घटनेमधील गुन्हेगारांवर मोका अंतर्गत कारवाई व्हावी व हिंदू समाजाला न्याय मिळावा यासाठी सर्व हिंदू बांधवांनी सहकार्य करावे असं विश्व हिंदू परिषद बजरंग दल बिलोली यांच्याकडून करण्यात आले आहे. CT India News साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड.
पुढच्या पायाला बांधा चांगलं तुझं. साईनाथ, पुढच्या पायाला.
राम राम. राम राम अजय.
पुढच्या पायाला बांधा चांगलं तुझं. साईनाथ, पुढच्या पायाला.
आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीमान भोसले साहेबांना आम्ही रात्री मध्यरात्री दोन वाजता माहिती दिली की जनावर चोरी करणारी टोळी या लाल कारच्या कारमध्ये आणि रात्री मध्यरात्री कुरेशी गल्लीमध्ये हे जनावर घेऊन गेले आणि पोलीस आल्यानंतर हे सगळे चोरटे ज्यांनी दोन वर्षापासून संबंध जिल्हाभरातील प्रत्येक तालुक्यातील असतील, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये असतील, तेलंगणा असेल, निजामाबाद असेल, अशा अनेक भागातून जनावर चोरी करणं, बोधनच्या स्लॉटर हाऊसमध्ये घेऊन जाणं आणि विकणं, गोमांस संबंध देश जिल्हाभरामध्ये त्याचं वाटणं असं दोन वर्षापासून सुरू होतं. माझ्या समाजाला, प्रत्येक हिंदू समाजाला आव्हान आहे की ज्याच्या ज्याचे जनावर चोरी गेलेले आहेत अशांनी दोन वाजेपर्यंत आपण पोलीस स्टेशनला येऊन कळवावं. जिल्ह्यातील असेल, तालुक्यात असेल, अन्य राज्यातल्या अशी जनावरं ही टोळी गेल्या दोन वर्षापासून, त्याचे नावही आमच्याकडे आहेत. माननीय एस पी साहेबांना मी दोन तीन महिन्याखाली या सर्वांचे नावं सुद्धा दिलेले आहेत की चोरी जनावर चोरी करणारी टीम, त्याच्यामध्ये बिलोलीमधले दहा जण आहेत, अन्य कुंडलवाडीमधले टोळी आहे. या सगळ्याचा पर्दाफाश करायचा असेल तर समाजाला आव्हान करतो, सगळ्यांनी ताकदीनं या प्रकरणामध्ये उभं राहावं. जास्तीत जास्त त्याचा मीडिया फ्लॅश करा. समाजासमोर अशा जे मूर्ख लोक आहेत ते जनावर चोरी करतात अशांचे नावं समाजासमोर आले पाहिजेत. जे या चोरी करून या पैशाच्या बळावर ज्यांनी मोठे मोठे दुकानं स्थापन केले, मोठे मोठे व्यवहार स्थापन केले, अशांना तोडून काढायचं असेल तर समाजाने एकत्र येऊन अशा सगळ्या चोरट्यांना समाजासमोर आणलं पाहिजे, त्याच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. समाजाला पुन्हा एकदा आवाहन करतो, ज्याच्या त्याच्या जनावर चोरी गेलेल्या अशांनी दोन वाजेपर्यंत येऊन आपल्या पोलीस स्टेशन येथे त्याच्या नावावर नोंदणी करा किंवा विश्व हिंदू परिषद कार्यालयामध्ये या, त्याच्या जनावर चोरी गेले अशांना आपण योग्य ती कारवाई या प्रकरणाच्या माध्यमातून समाजाला हे जे चाललेलं रॉकेट आपण उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करू. जय श्रीराम.